नमस्कार, आज आपण बनवलेलं आहे लिंबू सरबताचं प्रीमिक्स. पाहू शकता, एकदम झटपट बनते. सरबत बनवण्यासाठी अचानक कधी पण आपण बनवू शकतो. सध्या लिंब स्वस्त असतात, त्यामुळे आत्ताच बनवून ठेवायचं. एकदम फ्रेश मिळतात सध्या लिंब. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवतोय लिंबू सरबताचे प्रीमिक्स. हे मी फ्रेश लिंब घेतलेले आहे, स्वच्छ धुवून कोरडे करून. अजिबात पाण्याचा ओलेपणा बिलकुल लागला नाही पाहिजे. नंतर साखरेला अशा हिशोबाने कोरडे करून घेतले, फक्त रस काढायचा आहे. असे कापून घ्यायचेत आपल्याला. आता अशा प्रकारे कापून घेतले तर आपल्याला त्यामधला रस काढून घ्यायचा आहे. शक्यतो छान रसाळ बघून घ्यायचेत लिंब. उन्हाळ्यामध्ये लिंब खूप महाग भेट मिळतात आणि छान रसरशीत पण मिळत नाहीत, त्यामुळे आपण हे बनवलेलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे आपण रस काढून घेतलेले लिंबाचे साल आहेत. आपण वाळवून पावडर करून केसामध्ये वापरू शकतो. केस गळतीवर छान उपाय. तर मी एक वाटीभर रस निघालेला आहे, तर दोन वाट्या साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये रस मिक्स करायचा आहे आपल्याला. आता अशा प्रकारे सर्व साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मी आता दोन ताटामध्ये डिवाईड करणार आहे आणि त्याला आपल्याला फॅनच्या हवेखाली सुकवून घ्यायचे. अशा प्रकारे मी दोन दिवसासाठी दोन ताटामध्ये सुकायला ठेवणार आहे. एकूण मला चार चार दिवस लागले आणि शेवटच्या एक दिवशी मी उन्हामध्ये ठेवले होते. पांगून घेतलेला आहे व्यवस्थित.
आपल्याला आता सावलीतच सुकून घ्यायचे फॅनच्या हवेला. असं हे तीन दिवसानंतर असं झालेलं आहे. तीन दिवस लागले त्याला सुकण्यासाठी. उन्हामध्ये नाही सुकवायचे आपल्याला. मी दोन्ही ताटातलं मिक्स एक दोन दिवसानंतर एकाच ताटात घेतले होते काढून. ते तीन दिवसानंतर अशा प्रकारचे झालेलं आहे. परत मी एक दिवस ह्याला घरातच फॅनच्या हवेखाली सुकवलं आणि एक दिवशी उन्हामध्ये ठेवले. अशा प्रकारे उन्हात वाळवल्यानंतर असं एकदम मस्त कोरडं झालेलं आहे. आता व्यवस्थित वाळलेलं आहे. आता आपल्याला याची पावडर बनवून घ्यायची. हे सर्व चिकटलेले काढून घ्यायचे चमच्याच्या साहाय्याने. त्यामध्ये आता एक चमचा काळं मीठ घातलेलं आहे. आपल्याला आवडत नसेल तर आपण साधं मीठसुद्धा वापरू शकता किंवा सैंधव मीठसुद्धा वापरू शकता. मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर बनवून घेणार आहे. थोडी थोडी काढून घ्यायची म्हणजे व्यवस्थित बारीक होईल. मला एकूण पाच दिवस लागले साखर वाळवण्यासाठी. पाहू शकता अशा प्रकारे बारीक पावडर बनवून झालेली आहे. मस्त सुवास येतोय लिंबाचा. अशा प्रकारे ही सर्व पावडर झालेली आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची सर्व. हे तयार आहे आपल्या आता लिंबू सरबतासाठी प्रीमिक्स. आपण स्टोअर करू करून ठेवू शकतो काचेच्या बॉटलमध्ये.
आपल्याला हवा तशा पद्धतीने आपण लिंबू सरबत बनवू शकतो. फक्त पावडर मिक्स करायची आणि सरबत तयार. हे तयार आहे आपले आता प्रीमिक्स. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि न चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये दुसऱ्या. हे आपण सरबत बनवूया. बर्फ घातलेला आहे, त्यावरती मी सब्जा घालणार आहे. तुम्हाला जर स सब्जा आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. हे आता प्रीमिक्स वापरून आपल्याला सरबत बनवायचे. आपल्या आवडीनुसार कमी जास्त गोडच्या हिशोबाने वापरायचे आपल्याला. सब्जा टाकलेला आहे, नाही टाकला तरी तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकला तरी चालेल. वा, मस्त बनलेला आहे लिंबू सरबत, खूप छान. मिक्स करून घ्यायचे फक्त आपल्याला आता. तयार आहे आपले आता लिंबू सरबत प्रीमिक्स. पाहू शकता अशा प्रकारे आपण कधीही झटपट लिंबू सरबत बनवू शकतो. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी बनवून खात राहा, आनंदी राहा, मस्त राहा. माझा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद.